तर रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये धक्कादायक गोष्ट समोर आली आहे. खेड तालुक्यातील धामणदेवी येथील एका शेतकऱ्याच्या जागेची मोजणी न करताच त्याला खोटा नकाशा देऊन त्याच्याकडून सत्तर हजार रुपये फसवणूक करून घेत भूमी अभिलेख कार्यालय खेडचे उपअधीक्षक ज्ञानेश्वर निकाळजे आणि छाननी लिपिक मंदार भाटकर हे रंगेहात पकडण्यात आले आहेत. तरी खेड पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता अठराशे साठ चे कलम चारशे वीस, चारशे सहा, चौतीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात खेड तालुक्यातील धामणदेवी येथील पांडुरंग रामचंद्र दिवेकर यांनी खेड पोलीस ठाण्यात तक्रार दिली. दिलेल्या तक्रारीत म्हटल्याप्रमाणे उपाधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय खेड ज्ञानेश्वर निकाळजे आणि मंदार भाटकर यांनी जागेच्या मोजणीच्या ठिकाणी आल्यानंतर जागेमध्ये झाडे खूप आहेत, मोजणी होणार नाही, तुम्ही पैसे द्या, मी मोजणी करून देतो असं सांगून दिवेकर यांच्याकडून सत्तर हजार रुपये घेतले आणि त्यानंतर त्यांना मोजणी न करताच पूर्णपणे चुकीचा नकाशा देऊन त्यांची फसवणूक केली. संदर्भात पांडुरंग यांनी खेड पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार सव्वीस सप्टेंबर रोजी भूमी अभिलेख कार्यालय खेड येथील तत्कालीन उपाध्यक्ष ज्ञानेश्वर निकाळजे आणि मंदार भाटकर यांच्यावरती आता गुन्हा दाखल करण्यात आलाय. तरी या संदर्भात पोलीस अधिक तपास करतायत.